नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spardha Pariksha Guru या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आपण MPSCने विचारलेले PYQ बघत आहोत. आज इतिहास या विषयात विचारलेल्या प्रश्नांचं विश्लेषण बघू. बघा, ही प्रश्नपत्रिका आहे राज्यसेवा पूर्व परीक्षा 2020 साली झालेली. बघा, तर मग प्रश्न बघू. बघा, जोड्या जुळवामधून असा प्रश्न होता, तर याचा व्हिडिओ स्टॉप करा आणि उत्तर देण्याचा प्रयत्न करा. मी त्याचं उत्तर देतो. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. पर्याय क्रमांक 2 म्हणजे कोणता आहे? पेशवे. पेशवे काय आहे? यांच्या दरबारात काय होते? युरोपियन डॉक्टर आणि विद्वान होते पेशव्यांच्या दरबारात. ओके, त्याच्यानंतर महाराज सवाई जयसिंग. आता महाराज सवाई जयसिंग यांच्याबद्दल काय स्टेटमेंट आलेलं आहे की पोर्तुगीज राजाला पोर्तुगीज खगोलशास्त्रज्ञ पाठवण्यासाठी काय सांगितले होते? कोणाला सांगितले होते? पोर्तुगीज राजाला. कोणी सांगितले होते? सवाई जयसिंग यांनी. ओके, त्याच्यानंतर रघुनाथ नवलकर. रघुनाथ नवलकराबद्दल काय स्टेटमेंट आहे? तर इंग्रजी पुस्तकांचे वाचनालय तयार केले आणि विज्ञानातील प्रयोगासाठी प्रयोगशाळा बांधली, रघुनाथ नवलकर. त्याच्यानंतर तंजावरचे राजे सरफोजी यांनी काय केलं? ते इंग्रजी शिकले आणि त्या भाषेत उत्तम लिहित असत, तंजावरचे सरफोजी. पुढचा प्रश्न बघू. बघा, पुढचा प्रश्न आहे इतिहास या घटकावर विचारलेला. बघा, खालीलपैकी कोणते सुलतान सय्यद घराण्यातील होते? बघा, सय्यद घराण्यातील सुलतान होते, तर याचं योग्य योग्य उत्तर काय आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, वरीलपैकी सर्व, म्हणजे ABCD. Khizr Khan, Mubarak Shah, Mohammad Shah आणि अल्लाउद्दीन अलमशाह. बघा, ही राज्यसेवा पूर्व परीक्षा प्रश्नपत्रिका विश्लेषण आहे. हे बघा, पुढचा प्रश्न विचारला होता. काही प्रश्न अवघड तर काही सोपे विचारले होते. बघा, या ठिकाणी हा एक जोड्या लावा म्हणून प्रश्न होता. बघा, तुम्ही याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा व्हिडिओ स्टॉप करून. मी आता उत्तर सांगतो. पर्याय क्रमांक 1 याचं उत्तर आहे. काय आहे? मयूरभंज. मयूरभंज कुठे? ओरिसात. ओरिसात काय मयूरभंज विलीन झालं होतं. कोणतं, कशामध्ये विलीन झालं होतं असा प्रश्न आहे. कोल्हापूर कुठं? मुंबई प्रांतात विलीन झालं होतं. त्याच्यानंतर रामपूर. रामपूर कुठे? उत्तर प्रदेशमध्ये विलीन झालं होतं. त्याच्यानंतर भोपाळ मध्यवर्ती सरकारमध्ये विलीन झालं होतं. अशा प्रकारचा जोड्या लावाचा प्रश्न होता. पुढचा प्रश्न बघू. चुकीची जोडी ओळखायची होती. संस्था दिल्या आणि त्यांचं ठिकाण दिलं. ओके, ज्या काही संघटना आपल्या होत्या, चुकीची जोडी ओळखा. बरोबर, उत्तर देण्याचा प्रयत्न करा. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, परशुराम दल. हे काय आहे? चुकीची जोडी. ही ओरिसात नव्हतं. मग कोणकोणतं बरोबर आहे? दास्ता जे काय आहे, दास्ता कुठं होतं? बाकोराम टापू. कोणतं? बकोराम टापू. त्याच्यानंतर सियाराम दल पुन्हा विचारू शकता. सियाराम दल कोणत्या राज्यात होतं? कोणत्या राज्यात किंवा जोड्या लावामध्ये हा प्रश्न येऊ शकते. सियाराम दल, सियाराम दल कुठं? बिहारमध्ये. त्याच्यानंतर हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन आर्मी कुठं होती? उत्तर प्रदेशला होती. अशा प्रकारचा प्रश्न हा होता जोड्या लावामध्ये. पुढचा प्रश्न विचारण्यात आला होता.
बघा, खालीलपैकी कोणत्या स्त्रियांनी स्त्री वर्गाला स्वातंत्र्यासाठीचा अहिंसक लढा लढण्यास उद्युक्त केले? कोणत्या स्त्रियांनी स्वातंत्र्याचा लढा? बघा, याचं योग्य उत्तर देतो मी, तुम्ही देण्याचा प्रयत्न करा स्टॉप करून. याचं योग्य उत्तर आहे ही फक्त लक्ष्मीबाई गर्दे अहिंसक लढा नव्हता त्याला, हे हिंसक लढ्यासंदर्भात, बाकीच्या अहिंसक लढ्यासंबंधित आहे. मग कोणता येईल पर्याय क्रमांक A, B, C, D. Kamaladevi अहिंसक लढ्यासंबंधित आहे, हंसा मेहता, रतनबेन मेहता आणि रामीबाई कामदार. ओके, पुढचा बघू. पुढचा आहे ए पुढे दिलेल्या हैदराबाद स्टेट काँग्रेसचे नेते आणि त्यांची कामे. बघा, हैदराबाद स्टेट काँग्रेसचे नेते दिले आणि त्यांची कामे दिलेली. आता याचं योग्य उत्तर काय आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. काय आहे? जोड्या जुळू आपण. बघा काय म्हणते, गोविंदभाई श्रॉफ. आता हे कोण होते? मराठवाड्यातील लढ्यांचे प्रमुख होते. कोण? गोविंदभाई श्रॉफ, मराठवाड्यातील लढ्याचे प्रमुख गोविंदभाई श्रॉफ. त्याच्यानंतर एम रामचंद्रराव. एम रामचंद्रराव कुठले होते? आंध्र प्रदेशमधले होते. ओके. त्याच्यानंतर मेळकोटे. मेळकोटे कुठले होते? हैदराबाद सिकंदराबाद क्षेत्र होते, हैदराबाद सिकंदराबाद क्षेत्रातले मेळकोटे. त्याच्यानंतर दिगंबर बिंदू ॲक्शन कमिटीचे प्रमुख होते. ओके, दिगंबर बिंदू लक्षात ठेवा, ॲक्शन कमिटीचे प्रमुख होते. त्याच्यानंतरचा पुढचा प्रश्न विचारण्यात आला होता इतिहास या विषयावर. कोणता प्रश्न आहे? पुढील वाक्य दिलं, वर्णन केलं, ते कोणत्या व्यक्तीबद्दल आहे, तसं तसं होतं. बघा, याचं योग्य उत्तर आहे, तुम्ही देण्याचा प्रयत्न करा व्हिडिओ स्टॉप करून. काय याचं उत्तर? याचं उत्तर आहे रामचंद्र घाडगे. आता काय काय स्टेटमेंट आपण नंतर वाचू, तुम्हाला स्पष्टीकरणासाठी अगोदर उत्तर सांगालो. बघा, सातारा जिल्ह्यातील ते कालेगावचे होते. कोण? रामचंद्र घाडगे. आता आता बऱ्याच जणांना भाऊराव पाटील वाटेल उत्तर, मात्र भाऊराव पाटील उत्तर नाही यायचं. त्यांचे शिक्षण चौथीपर्यंत झाले. कोणाचं? रामचंद्र घाडगे यांचं. महाराष्ट्रातील जनतेवर जलसाचा खूप खूप परिणाम झाला. त्यांच्यामुळं जलशाचा खूप परिणाम झाला. ते बहुजन समाजाला त्यांच्या दयनीय अवस्थेची, त्यांच्या शिक्षणाच्या अभावाची जाणीव करून देत. अशा प्रकारचा प्रश्न होता. पुढचा प्रश्न जोड्या जुळवा म्हणून होता, प्राचीन भारतावर आधारित. बघा, याचं योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 3 याचं योग्य उत्तर आहे. कोणचं? परीक्षित. काय? अथर्ववेदातील प्रशस्तीचा काव्याचा नायक परीक्षित आहे. त्याच्यानंतर जन्मेजन पृथ्वी प्रदक्षिणेचे श्रेय दिले जाते जन्मेजन यांना. त्याच्यानंतर प्रवहन जयवाली प्रसिद्ध तत्वज्ञ होता तो. त्याच्यानंतर जनक याज्ञवल्क्याचे संरक्षक कोण? जनक होते. ओके, अशा प्रकारचा प्रश्न होता. तुम्हाला रिपीट येऊ शकते, हा प्रश्न पाठ करून ठेवा. ओके, पुढचा प्रश्न आहे, म्हणजे इतिहासाचे प्रश्न PYQ जे आहे ते रिपीटेड व्हायचे चान्स राहतात किंवा प्रश्न बदलून विचारतात. आपण कसा तो या प्रश्नात बघू. 23 मे 1945 उंबरगाव तालुक्यातील झरी येथील आदिवासींच्या परिभाषेत भाषण करून वेठबिगारी संपवा असे कोणी म्हणले? कोणी म्हणले? तर याचं उत्तर आहे शामराव परुळेकर. आता असा प्रश्न विचारू शकता, शामराव परुळेकर यांनी म्हणजे कुठल्या परिषदेमध्ये, 23 मे 1945 साली जी परिषद झाली होती वेठबिगारी संप, म्हणजे कुठली होती ती? उंबरगाव झरी येथे. कधी झाली होती? 23 मे 1945ली. शामराव परुळेकर महत्त्वाचं आहे. बघा, पुढचा प्रश्न आहे, 1889मध्ये मुंबई येथे न्हाव्यांची सभा बोलावून त्यांना स्त्रियांच्या केशवपनापासून काय कोणी प्रवृत्त केले? न्हाव्यांची सभा कोणी बोलावली 1889 मध्ये? योग्य उत्तर याचं महात्मा फुले. महात्मा फुले यांनी काय केलं? न्हाव्यांची काय बोलावली? सभा बोलावली, स्त्रियांचं काय केशवपन करायचं नाही म्हणून असं त्यांना सांगितलं. ओके, पुढचा प्रश्न आहे, पुढीलपैकी राज्य काय होती? हे राज्य दिले एवढे मोठे, नेमकं काय होतं? तर याचं उत्तर काय? पर्याय क्रमांक 2, समुद्रगुप्ताला शरण गेलेली टोळीची राज्य होती. कोणकोणती टोळीची राज्य होती? त्याच्यामध्ये माळवा एक होतं, अर्जुनियान, योद्धेय, मद्रक, अभीर, काय प्रर्जुन, कोणतं सरकानिक, काक आणि खरपारिक. ओके, काय होतंय? समुद्रगुप्ताला शरण गेलेली टोळीची राज्य. ओके, मग तुम्हाला समुद्रगुप्ताबद्दल माहिती वाच नाही हां मध्ययुगीन इतिहासामध्ये. बघा, त्याच्यानंतर अशा जोड्या जुळवामध्ये जास्त प्रश्न आले होते. हा जोड्या जुळवापैकी प्रश्न होता. काय उत्तर ह्याचं? ह्याचं उत्तर क्रमांक आहे 2. बघा काय म्हणतो प्रश्न, मुकुंदास काय ते देशभक्तीपर गीते लिहिली. कोणी? मुकुंदास यांनी देशभक्तीपर गीते. त्याच्यानंतर बाग टिळक यांनी काय केलं? मुंबईतील जे काही गिरणी मालकांनी येतं तर त्यांना माफक दरात काय पुरवली? ते धोत्रे पुरवण्याची विनंती केली. कोणी? बाळ गंगाधर टिळक यांनी. त्याच्यानंतर लाला लजपतराय, लाला लजपतरायला काय केलं? परदेशी साखरेच्या वापराविरोधात स्वदेशी चळवळ केली. कोणी चळवळ केली? लाला लजपतराय यांनी. म्हणजे परदेशी काय परदेशातील साखरेच्या वापराविरोधात स्वदेशी चळवळ केली. त्याच्यानंतर चिदंबरम पिल्लई, स्वदेशी स्टीम नेव्हिगेशन कंपनी. आता तुम्हाला वन लाईनर प्रश्न येऊ शकते. कोणता? स्वदेशी स्टीम नेव्हिगेशन कंपनी स्थापना कोणी केली? काय उत्तर येईल? चिदंबरम पिल्लई. त्याच्यानंतर मुंबईतील गिरणी मालकांनी माफक धोतरे पुरवावीत अशी विनंती कोणी केली? सरळ वन लाईनर प्रश्न, म्हणजे ह्याच्यावर प्रश्न तयार होऊ शकतात. पुन्हा काय पर्याय? खालीलपैकी कोणत्या व्यक्ती शहाजहानच्या दरबारात काय होत्या? चित्रकार होत्या, असा एक विचारला होता मध्ययुगीन भारतातला प्रश्न. काय आहे त्याचं योग्य उत्तर? त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. म्हणजे त्याच्यामध्ये काय नाही? त्याच्यामध्ये मोहम्मद हसन नाही. बघा, मीर हाशम शहाजहानच्या काळात काय होते? चित्रकार होते. चित्रमणी, अनुपचित्र, त्याच्यानंतर फकीर उल्ला. हा प्रश्न पाठ करणं आहे, कारण प्रश्न रिपीट होऊ शकतो, म्हणजे असायला असा नाही येणार, पण थोडा बदल करून येईल किंवा येणार पण नाही. पण शहाजहानच्याबद्दल माहिती तुम्हाला करणं आहे. त्याच्यामध्ये शहाजहान कोण होता, कुठून, मुघल साम्राज्याचा तो काय होता? सम्राट होता. बघा, पुढचा प्रश्न आहे, प्रश्नाचं स्वरूप कळावं म्हणून आपण अशा प्रकारचे प्रश्न घेत आहोत. बघा, अनुक्रमांकाला तुम्हाला असे प्रश्न प्रत्येक प्रश्नपत्रिकेत इतिहासाच्या बघायलाच मिळतात. असा पर्याय क्रमांक आहे याचा 2, A B C D, म्हणजे कालक्रमानुसार मांडा. अगोदर काय पाकिस्तानचा ठराव मांडला, त्याच्यानंतर राजाजी योजना काँग्रेसने फेटाळली, राजाजींचे सूत्र, सिमला परिषद. म्हणजे अगोदर काय घडली कालक्रमानुसार.
त्याच्यानंतर पाकिस्तानचा ठराव. तुम्हाला महत्त्वाच्या घटनाचं काय इसवी सन बघणं आहे. पुढचं बघू. बघा पुढचा आहे, पुढचा आणि शेवटचा प्रश्न इतिहासाला विचारलेला. इसवी सन 75मध्ये यांनी भारतातील निर्यातीचा संदर्भ असलेल्या नॅचरल हिस्ट्री ग्रंथ लिहिला. कोणी लिहिला नॅचरल हिस्ट्री? काय उत्तर त्याचं? प्लिनी. पुढचा प्रश्न कशा होऊ शकते? प्लिनी यांनी कोणता ग्रंथ लिहिला? नॅचरल हिस्ट्री. कधी लिहिला? इसवी सन 75मध्ये. ओके, अशा प्रकारचा प्रश्न आहे. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच लाईक करून नक्कीच सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि या व्हिडिओ लेक्चरला लाईक करा, तुमच्या मित्रांना पाठवा. येणाऱ्या राज्यसेवेला तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल, कंबाईनला सुद्धा फायदा होईल. ओके, भेटू पुढच्या लेक्चरमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.